हां.
मला कमरेचा त्रास होता व सकाळी उठल्याबरोबर मला उठता येत नव्हतं, चालता येत नव्हतं.
हां. हां, हां.
त्याच्यामुळं म्हटलं निर्णय घेतला का जरा चोंडीला जाऊ.
हां, हां, हां.
साहेबां
आश्रममध्ये ट्रीटमेंट. वय किती काका तुमचं?
76 चालू आहे.
हो. काय काम करता होता तुम्ही?
मी कोऑपरेटिव्ह ऑफिसर रजिस्टर होतो.
ओके. तर मग आता कसं वाटलं सर तुम्हाला?
आता एकदम रिलीफ वाटलं.
किती ट्रीटमेंट आहे तुमची?
आता ही पहिलीच घेतली मी, पहिली गुडघ्यासाठी घेतली होती, त्यावेळेला आराम पडला खूप मला.
आपण फर्स्ट गुडघ्याला घेतली, गुडघ्याला आराम पडला. त्याच्यानंतर आपण एक हाताची पण घेतली, तुमचं हाताचं ऑपरेशन झालेलं होतं ना, आता हाताला पण आराम मिळाला.
हो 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 हो, एकदम छान वाटतंय.
आज आता कंबर आणि पायावर घेतली. ओके, कसं वाटलं? हो.
100% आराम पडला आहे मला.
इतर असं तुमच्यासारख्या वृद्ध पेशंटसाठी काय सांगू इच्छिता सोशल मीडियाच्या माध्यमातून?
त्यांना हेच सांगेल का तुम्ही ऑपरेशन करण्याच्या ऐवजी एकदा चोंडीला सरांना भेटा, पानगव्हाणे सर, आणि मग तुम्ही निर्णय घ्या.
हां, हां. एकदा जा देतो तेव्हा निर्णय.
एकदा याल तर वेदना विसराल.
हा व्हिडिओ मध्ये टाकतो मॅडम, खरं आहेत ना?
हा हा, आहे आहे आहे, एकदम छान.
एकदम.
हा हा.
खूप खूप शुभेच्छा, बेस्ट ऑफ लक दादा तुम्हाला. हं?
Welcome, thank you.
Okay, thank you.
आणि आदराने वागणूक देतात तेही फार महत्त्वाचं आहे.
हा हा
हा, खरंच
त्याच्या निम्मा आजार पळून जातो.
हा हा, बरोबर आहे.
बरोबर आहे. प्रेम तर पाहिजेच पेशंटला.
हो
औषधापेक्षा पेशंटला बोलण्याने, प्रेम दिल्याने जास्त त्यांचं बरं वाटतं ना, आजार कमी होतो.
हो, बरोबर आहे.
असं आहे. खूप छान.
ठीक, thank you.
धन्यवाद.
ओके, धन्यवाद दादा.